की भजन किती सुंदर म्हटलं गेलं. भाषेची सवय नाही, पण प्रयत्न करणं फार गरजेचं आहे. एखादा विषय आम्हाला माहीत नसेल पण शिकणं फार गरजेचं आहे. आम्ही आयुष्यभर विद्यार्थी आहोत आणि या विद्यार्थी जीवनात आम्ही शिकण्याची तयारी ठेवावी. बोलण्याची भाषा कोणाची कशी आहे समजून घेणं फार महत्वाचं आहे. एखादा चांगला भावनेतून आपल्या गावाला बोलला असेल पण त्याचा अर्थ जर चुकीचा निघाला तर मग नासते म्हणतात. एखादं दूधही वाईट भांड्यात टाकलं तर नासते. तुमच्या गावात हिंदी सर्वांना समजते, सात आठ दिवसात सहा दिवसात मला समजलं. पण काही महिला ग्रामीणमधल्या अजूनही अशा आहेत की ज्यांना हिंदी येत नाही, पण त्यांना काय म्हणायचं आहे, म्हातारी मंडळी असतात पण त्यांना काय म्हणायचं आहे हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. आजही परिवारासाठी त्यांचा जो जीव दुखतो तो जीव आम्ही समजून घेतला पाहिजे. त्यांचं काय म्हणणं आहे हे समजून घेतलं पाहिजे. एक म्हातारी अशीच होती ग्रामीणमधली, मुंबईला गेली म्हातारी, गावातली होती, ग्रामीणमधली होती, हिंदी काही बरोबर येत नव्हती. आमच्या घराच्या शेजारीच राहत होती. मी अनेक वेळा म्हणायचो, आजी तू हिंदी काही बोलू नको, तुला काही जमत नाही. आजी काही ऐकायला तयार नाही. आजी आमच्या घर बा-, घराच्या बाजूची मारवाडीनबाई जेवायला चालली होती, तिला आमची आजी हिंदीत बोलली. पहिलेच मराठी म्हणजे हिंदी कच्ची होती आणि त्याच्यात हिनं बोलण्याचा प्रयत्न केला आजीने. आजी म्हणे की व भंडारे मी जेवणे पुजारी वाटते. ती म्हणे हो आजी मी जेवायलाच चालली, ऊन देखणं किती आहे, डोके पे तो घे काही. म्हटलं नको बोलू ना आजी तू, थांब रे, तुला नाही समजत. ही आजी गेली मुंबईला, चार दिवस पाहुण्याकडे राहिली. तिच्या लक्षात आलं की दूध तर फार पातळ येऊन राहिलं. सकाळीच उठली म्हातारी, उठली आणि दूधवाला जसा आला दूध घेतलं आणि दूधवाल्यावर गरम झाली. दूधवाला भैया हिंदी सायडर होता, गवळी भैया होता. हिच्या लक्षात आलं की हा हिंदी सायडर आहे. दूध घेतलं आणि दुधावाल्याला दुधावाल्याशी संभाषण आजीनं सुरू केलं. क्यों रे दूधवाले भैया, दूध कितना पातळ पातळ देता रे म्हणे, दूध कितना पातळ पातळ देता रे म्हणे. दूधवाल्याच्या ध्यानात आला आजी ग्रामीण मधली आहे, मराठी बोलून मराठी आहे, हिंदी बोलायचा प्रयत्न करून राहिली. आता तो हिंदी सायडर होता, त्यांनी मराठी बोलण्याचा प्रयत्न केला. तो म्हणे वो क्या है आजी, हमारे म्हैसने काल पाणी जास्त पेलं म्हणून दूध पातळ आलं. आजी भडकली ना अजून. आजी म्हणे अरे दूध पातळ आलं तर आलं, कल का पुरा दूध नाशा ना म्हणे, म्हणजे नासलं फाटलं, कल का पुरा का पुरा दूध नाशा. दूधवाला भैया म्हणे आजी दूध इसलिए नाशा क्योंकि तुमने भांडी बरोबर नहीं घाशा.
हे मानवरूपी भांड सुद्धा तसंच आहे. हे भांड जर स्वच्छ नसलं, याच्यात आलेले विचार फाटल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जेवढं स्वच्छ ठेवता येईल तेवढं ठेवावं. मग कसं ठेवता आता स्वच्छ? महाराज आतमध्ये तर हातच जात नाही, धुवायचं कसं नाही का? धुण्यासाठी हात नाही, विचार पाहिजे. हे मानवरूपी भांड आहे, प्रत्येकाची धुण्याची पद्धत वेगळी आहे. आणि म्हणून हे धुत असताना वंदनीय राष्ट्रसंतांनी वेगवेगळे उपक्रम दिले आहेत. सामुदायिक प्रार्थना आहे, वारकरी संप्रदायाचा हरिपाठ आहे, हे संध्याकाळचे आमचे चार्जिंग करण्याचे केंद्र आहे, धुलाईचे केंद्र.